माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी आलेलो आहे आज मालवण राजकोट येथे. तर माझ्या मागे जे दिसत आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. सगळ्यात खूप मोठा पुतळा आहे आणि या बाजूला आहे समुद्र. चला तर आमची ट्रिप तुम्हाला दाखवतो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चलो हम भी जाएंगे उधर. तर बघा मित्रांनो, पूर्णपणे लाटाचा आनंद घेतात तर पोरं, पण पूर्ण गोष्टी आहे इथं खूप मोठाली. खेकडा खेकडा किधर है खेकडा?
ये इधर है काला.
कोटा ते काळा खेकडा तिथे बघा, ते
वहाँ पे वहाँ पे दगड़े पे ले बहुत है.
खेकडे पण आता इथं मित्रांनो.
मांडवा की मांडवामध्ये गोवा बिवा लाल लाल किडा लाल किडा कुठे लाल किडा ना मग किडा खाऊन म्हणायला.
ओ भाई साहब, ब्लॉक करायला मी. ए काय झालं रे? इकडे बघा, इकडे बघा पोरांनो. ए भरत्या इकडे बघा. ए आमची फॅमिली, ट्रिप फॅमिली कन्नूदा.
ए चमक चाहिए मैं तेरा दीवाना.
अरे भाई साहब खेकडे बे खेकडे म्हणतात काय? तुम्ही मागे येऊ नको. हे तांबडे खेकडे आता, तांबडे
ए ए थांबा थांब थांब थांब.
तांबडे खेकडे आता.
हो तांबडाच खेकडा आहे.
तर मित्रांनो इथं खेकडा तांबडा आहे आणि लाट आमच्याकडेच आहे.
भर नाही याला.
नाही मला भीती वाटते रे.
ओ भाई साहब, लाटांचा गजर बघा.
ते पकडला गेला रे, पकडला रे, पकडला.
ए पकडला गेला, ए पकडला पकडला, कन्हैयाने खेकडा पकडला. मित्रांनो, खूप सारे खेकडे आहेत तिथं. कोणत्या कोणत्या कलरचे आहेत काय पत्ताच लागणार आला. खेकडे बघा मित्रांनो, खेकडे तांबडी तांबडी खेकडे जास्त दिसत आहे तिकडे. ते पळाले. काळे खेकडे आणि तांबडी खेकडे सगळ्यात जास्त आहे तिथे. पूर्णपणे शेवाळलेले आहे. लाटा मोठी आहे बघा मित्रांनो. धडा धड धडा धड धडकाय लागल्या बा लाटा येऊन याला. सिंधुदुर्ग किल्ला जायची इच्छा होती पण काय करता यार, बंद आहे म्हणा. चला आता मित्रांनो, या आपल्या समुद्र बघितलेलं आहे आता. तर जायचं आहे आपल्याला गणपती पुळे. ते बघा तिकडे, हे बघा मित्रांनो, हे बघा चालल्यात तिकडे आता. हे बाबा रे भाई साहेब, ए कन्या येतले आता रे खेकडे.